लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं राजकारण अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यांच्याच गतिशील, आक्रमक आणि कणखर नेतृत्वाने आणि त्यांच्याच तालमीत तयार झालेले धनंजय मुंडे, त्यांच्या स्वभावाची आणि कारकिर्दीची चर्चा राज्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात होत असते. कितीही काहीही म्हटलं तरी त्यांचं राजकारणात असलेली दहशत नाकारता येत नाही. कारण विचार करा ना, त्यांच्या राजीनाम्यासाठी कितीतरी दबाव टाकला गेला, मागणी केली गेली, पण सहजासहजी त्यांचा राजीनामा घेणं शक्य झालंच नाही. पण आजची परिस्थिती पाहता मुंडेंना एकवर एक धक्के बसतायत. अशातच त्यांच्या राजीनाम्यानंतर तर त्यांचं राजकारण आणि समाजकारण देखील संपुष्टात येईल अशी चर्चा सर्वत्र सुरू असतानाच धनुभाऊ पुन्हा एकदा कमबॅक करणार का हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Dhananjay Munde हे स्वभावानेच फायटर आहेत, ते आपल्याला माहितीच आहे. त्यांचा राजीनामा देणं आणि फडणवीसांनी ते स्वीकारणं हे सर्व खरंच नाटक आहे आणि त्यांना पुढच्या सहा महिन्यात परत राज्य मंत्रिमंडळात घेतलं जाईल अशी चर्चा आहे. धनंजय मुंडे हे अजित पवार यांच्या अतिशय जवळचे आहेत, त्यामुळे त्यांचं पुन्हा कमबॅक होणार हे नक्की असं चित्र दिसतंय. बरं, हे सगळं जरी असलं तरी धनंजय मुंडेंना पुन्हा नव्याने उभं राहण्यासाठी बळ पण त्याच राजकीय नेत्यांकडून मिळेल, कारण मुंडेंची गरज ही राजकारणात आहेच. खरं तर काही ठराविक नेते जे ओबीसी लीडर आहेत त्यामध्ये छगन भुजबळांनंतर प्रमुख ओबीसी नेता म्हणून जर कोणत्या नेत्याचं नाव समोर येत असेल तर ते धनंजय मुंडे यांचंच. कारण पंकजा मुंडेंच्या काही विधानांमुळे ओबीसी समाज त्यांच्यावर नाराज आहे, त्यामुळे धनंजय मुंडेंची गरज ही ओबीसी वर्गाला आहेच. त्याबरोबरच वंजारी समाजाकडून धनंजय मुंडेंना नेहमीच सहानुभूती मिळाली आहे. गोपीनाथ मुंडेंच्या वारशामुळे धनंजय मुंडे यांना राज्याच्या राजकारणात एक वेगळीच ओळख मिळाली आहे. लोक त्यांना गोपीनाथ मुंडे यांचे आदर्श पुढे नेणारा नेता म्हणून पाहतात. शिवाय जो मराठा ओबीसी वाद सुरू आहे त्यामुळे आणि आता मुंडेंचा राजीनामा जे मागत होते त्यांचीच जी काही वेगवेगळी प्रकरणं बाहेर येत आहेत त्यामुळं कितीही नाही म्हटलं तरीही काही ठराविक वर्गाकडून मुंडेंना सहानुभूती मिळण्याची शक्यता आहेच. कारण शेवटी जर मुंडेंना वगळण्यात आलं तर ओबीसींची जी पोकळी निर्माण होईल ती भरून कोण काढणार हा मुख्य प्रश्न आहेच. त्यामुळे मुंडेंना राजकारणातून एकदमच वगळून चालणार नाही हे तर सर्वांनाच माहिती आहे. दुसरा मुद्दा म्हणजे एक कुशल व्यक्तिमत्व आणि वक्तृत्व हे धनंजय मुंडेंकडे आहे. तरुण वर्गात देखील त्यांची क्रेज जास्त प्रमाणात दिसून येते. कारण आत्ताच प्रकरण घ्या ना, त्यांचा राजीनामा झाला तरीही काही तरुण वर्ग आहे जो अजूनही मुंडेंच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे आणि याच गोष्टीमुळे मुंडेंना पुन्हा कमबॅक करायला बळ मिळणार अशी शक्यता आहे. बरं, ओबीसीमध्ये पण आधी म्हटल्याप्रमाणे गोपीनाथ मुंडेंचा वारसा असल्यामुळे वंजारी समाजाचा विशेष पाठिंबा मुंडेंना आहेच. शिवाय त्यांच्या वक्तृत्वामुळे देखील त्यांची विशेष ओळख आहे. धनंजय मुंडे हे खूप आक्रमक नेता म्हणून ओळखले जातात आणि त्यांच्या याच आक्रमकतेमुळे त्यांनी अनेक वेळा विरोधकांवर दबाव टाकलाय. तसंच राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर ठाम भूमिका घेतली आहे. त्यांची नेतृत्व क्षमता आणि लढाऊ वृत्ती त्यांचं राजकारणातलं स्थान महत्त्वाचं ठरवते. शिवाय आत्ताच्या प्रकरणात म्हटलं तर भावनिक साथ घालत ते जनसंपर्क दांडगा करतील अशी शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे राजकारणात किंवा इतर कोणत्याही प्रकरणात धनंजय मुंडे सहजासहजी अडकत नाहीत आणि याआधी देखील अडकले नाहीत. पण आता जे काही त्यांच्या बाबतीत घडतंय त्यामधून ते आधीपेक्षा अजूनच शहाणे होतील आणि आता जेव्हा पुन्हा कमबॅक करतील तेव्हा ते अधिक प्रभावशालीपणे पुढे येतील यात काही शंका नाही. धनंजय मुंडे हे नेहमीच राजकारणातील संघर्षांना तोंड देण्यास तयार असतात असं बोललं जातं. त्यांच्या संघर्षशील वृत्तीमुळे ते कोणत्याही संकटाशी लढायला तयार असतात आणि आत्ता पण ते एक एक डाव साधून पुन्हा नव्याने उभे राहतील अशी चर्चा आहे. मुंडेंच्या विरोधात जाणं किंवा बोलणं हे काही साधं काम नाहीये, पण सगळा विचार केला तर सुरुवातीपासूनच बघा ना, धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा यासाठी बऱ्याच राजकीय नेत्यांकडून आवाज उठवला गेला. अंजली दमानिया यांनी तर धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना केलेले घोटाळे देखील बाहेर काढले आहेत. पण सुरेश धस तर पहिल्यापासून मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होते, पण या कोणत्याच गोष्टीचा परिणाम मुंडेंच्या राजीनाम्यावर मात्र झाला नाही. पण यामध्ये शरद पवार मात्र टायमिंग साधत एक एक डाव टाकत होते. मुंडेंवर एकीकडे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत होते तेव्हाच मध्येच करुणा शर्मा आणि त्यांच्या हिंसेची केस वर आली. त्यावेळीच राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती की मुंडेंना खोलवर अडकवण्यासाठीच करुणा शर्मा यांना वेळेवर शरद पवारांनी जागं केलं याची. दुसरा मुद्दा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही हे लक्षात आल्यावर मुंडेंनी कृषी मंत्री असताना शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये केलेला घोटाळ्याचं प्रकरण अचानकच समोर आलं. तिसरा मुद्दा म्हणजे मुंडेंच्या प्रकरणात सगळेच आवाज उठवणारे नेते अचानकच शांत झाले आणि त्यानंतर लगेचच सुप्रिया सुळेंनी हा विषय थेट संसदेत मांडला आणि पुन्हा एकदा मुंडेंच्या विरोधात कुजबूज सुरू झाली. पवारांनी जसं जसं एक एक डाव टाकले अगदी तसंच आतापर्यंत मुंडे शांत राहिले, पण जसा त्यांचा राजीनामा झाला अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच धनंजय मुंडे हे ऍक्टिव्ह मोडवर आल्याचं दिसलं. त्यांनी नडणाऱ्या एकेकाची प्रकरणं बरोबर टायमिंग साधत बाहेर काढली असं बोललं जातंय. अर्थात तशी उदाहरणं देखील समोर आहेतच आणि पवारांनी जी स्ट्रॅटेजी वापरली तीच स्ट्रॅटेजी वापरून धनंजय मुंडे फाईट बॅक करण्याच्या भूमिकेत दिसतायत. एवढंच नाही तर प्रणिती शिंदेंनी तर स्पष्टपणे बोलून दाखवलंय की मुंडेंना सहा महिन्यांनी पुन्हा मंत्रिपद दिलं जाईल. पण खरं तर आत्ता जरी त्यांचा राजीनामा झाला असला तरीही त्यांचं नाव थेट कोणत्याही प्रकरणात किंवा कोणत्याही गुन्ह्यात अजून तरी सिद्ध झालेलं नाहीये. त्यामुळे जर धनंजय मुंडे फाईट बॅक देऊन पुन्हा उभे राहिले तर ते आधीपेक्षा जास्त आक्रमकपणे आणि दमदारपणे सर्वांच्या समोर असतील हे नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं की धनंजय मुंडे या प्रकरणातून बाहेर पडल्यानंतर अजूनच आक्रमक होतील का? यावर तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.